याला ती हे लागेल, घेऊन जायला लागेल.
सर, आपण कुठून आलात?
घारगाव इथून.
आपल्याला काय प्रॉब्लेम होता?
प्रॉब्लेम पाठ आणि मणका दुखत होता, मानेचा आणि कमरेचा. त्यासाठी मी एका मित्रांनी मला सांगितलं की संगमनेरला मसाज चेअर आहे, तर त्यासाठी आपण जाऊन येऊ म्हणून आज आलो तुमच्याकडे.
मग चेअरचा कसा अनुभव आला तुम्हाला?
चेअरचा खूप छान अनुभव आला, कारण की मला मसाज झाल्याच्या नंतर खूप असं मोकळं मोकळं वाटते.
हो का?
हां, पाठीला आणि मणक्याला पण असं.
हो. मग तुम्ही लोकांना काय सांगणार?
लोकांना हेच सांगेल की बुवा कोणाला त्रास होत असेल, मणक्याला त्रास होत असेल, पाठीच्या मणक्याला किंवा मानेच्या मणक्याला किंवा पाठीला बी आणि तळपायाला पण मसाज होती याच्यामध्ये, तर याच्यापासून व्यवस्थित होईल असं मसाजने एकदम छान वाटलं मसाजने.
ओके.
म्हणजे एकदम 100% क्लिअर होऊन माणूस असं. सर्वांनी या निसर्ग उपचार केंद्राला भेट द्या आणि इथं निसर्ग उपचार खूप छान पद्धतीने होत आहे आणि मसाज चेअर आहे. त्या मसाज चेअरवरती बसल्याच्या नंतर तुमच्या शरीराचे पूर्ण अवयवांची मसाज होते आणि शरीराला आराम पण मिळतो.
ओके.
त्या केंद्राला तुम्ही अवश्य भेट द्या.
Thank you, thank you.